काळातल्या त्या वागणकांचा झाला. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे करून प्रारब्ध टफावर थाप तुंतुन्यातान,
थाप तुंतुण्याचा तपावर थाप तुंतुण्याचा
टफावर थाप तुंतुन्यातान.
टपावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, आवाज.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभू गुणगान
शिवरायाच गात गुणगान जी जी जी, शिवरायाच
गात गुणगान जी जी शिवरायाच गात गुणगान जी जी, शिवरायाच गात गुणगान जी जी.
जी जी. ही घटना आहे इतिहास काळातली. कपाळाला शिवगंध आहे छत्रपती शिवरायांच्या, पण संकट आलेलं आहे स्वराज्यावरती चालून अफजल खानाचं. अफजल खानानं तिथं विडा उचललेला आहे बादशाह समोर. इस शिवा को लावूंगा मार के. आबांनी मला सांगितलं कर्नाटकामध्ये घराच्या माडीवरती वीस फुटाचा भगवा झेंडा लावलाय. या हिंदुस्थानचा भगवा आहे, इथल्या मातीचा रंग भगवा आहे, वारकऱ्याच्या हातातल्या पताकेचा रंग भगवा आहे, धारकऱ्याच्या हातातल्या पताकेचा रंग भगवा आहे आणि आमच्या रक्ताचाही रंग भगवा आहे. हर हर अफजल खानानं विडा उचललेला आहे. मैं लाऊंगा मार के इस शिवा को. लाखाच्या फौजेनं तो आता आलेला आहे. येताना तुळजापूर, पंढरपूर राजांनी काय केलेलं आहे? खानाच्या भेटीची वेळ ठरलेली आहे. भेटीसाठी छानसा असा शामियाना सजवलेला आहे. त्या प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानासाठी शामियाना आहे. राजे भेटीसाठी निघालेले आहेत. कपाळावरती शिवगंध आहे. छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनात का? आमच्या मंदिराचे कळस छत्रपती शिवाजी महाराजांमुळे जिवंत आहेत. अरे आमच्या पंढरपूरच्या पांडुरंगाचा कळस पाडला अफजल खानानं, पण त्या भगव्या पताका जिवंत ठेवल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी.
तुळजापूरच्या आई भवानीचं मंदिर फोडलं मोगलांनी. त्या आई भवानीच्या रक्षणासाठी छातीचा कोट करून मावळे उभे राहिले मराठे. कीर्तनात शिवाजी महाराज का तर धर्मासाठी मरावे, परोनी अवघ्यांसी मारावे, भारता मारिता घ्यावे राज्या पुले. तुकोबाराय एका ठिकाणी सांगतायत, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. हर हर महादेव.
महादेव.
राजांच्या कपाळावरती शिवगंध आहे, डोक्यावरती चिरेटोप घातलेला आहे राजांनी, अंगामध्ये चिलखत आहे आणि हातामध्ये राजांच्या वाघनख आहेत. मंडळी, ही वाघनखांची मूठ वज्र मूठ करून अफजल खानाशी लढण्यासाठी राजे चाललेले आहेत. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन बाळा शिवा. अरे तू या जिजाऊचा मुलगा नाहीस, तू मुलगा आहेस या महाराष्ट्राच्या मातीचा, तू मुलगा आहेस या महाराष्ट्राच्या हिंदुस्थानची शान आहेस तू शिवबा. मला विश्वास आहे प्रतापगडावरती जाऊन तो अफजल खानाचा कोथळा काढून माघारी येशील. शिवबांनी मासाहेबांचं दर्शन घ्यावं, निघावं, हातात वाघनख आहेत मंडळी. आज आज ही ऐतिहासिक शिवकालीन वाघनख या राजधानी साताऱ्याच्या भूमीत आलेली आहेत. या वाघनखांचं करायचं काय ऐका. काल परवा घटना घडते, एक चार वर्षाची मुलगी, चार वर्षाची मुलगी, तिच्यावरती अत्याचार होतो, अनैतिकता घडली जाते आणि ती चार वर्षाची मुलगी मारली जाते. काल परवा दिल्लीमध्ये घटना घडते, एक बावीस वर्षाची युवती प्रेमानं आंधळी होते आणि तिचा प्रियकर तिच्या देहाचे बत्तीस तुकडे करून एका बॅगेमध्ये भरतो आणि ती बॅग अशा एखाद्या ओसाड असलेल्या गटराच्या बाजूला फेकून तिला निघून जातो. आज राजांची वाघनखं आम्हाला यासाठी हवी आहेत की आज माझ्या राष्ट्रातल्या मुली सशक्त व्हाव्यात, आज माझ्या राष्ट्रांच्या मुलींच्या हातात हीच राजांची वाघनखं हवी आहेत. आणि याच शिवछत्रपतींच्या वाघनखांनी शिवकाळातला इतिहास घडवला. चिरेटोप अंगावरती घालून, चिलखत घालून, हातामध्ये वाघनख घेऊन हा स्वराज्याचा राजा निर्भीड पावलांनी चालतोय.
आणि राजे चालत चालत येऊन त्या शामियान्यापाशी पोहोचतात. हसत हसत अफजल खान बाहेर येतो. हा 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 हा. आओ आओ शिवाजी आओ, आओ शिवाजी आओ, हमारे हमारे गले मिल जाओ शिवराजे आओ. शिवाजी राजे पुढे जातात, खानाला आलिंगन देतात, खानाला गच्च कधी मिठी मारतात. इतक्यात इतक्यात दगा होतो, दगा होतो आणि खानाने वार केला. वार चिलखतावरून गेला. खाली असलेल्या छत्रपती शिवाजी राजांनी कमरेला असलेला बिचवा काढला आणि खाचकन अफजल खानाच्या पोटात घातला आणि हातात असलेल्या वाघनखाच्या साह्यानं टरा टरा त्या कोथळा फोडून टाकला. पुन्हा उभा राहील असा अनैतिकतेचा अफजल खान माझ्या हिंदुस्थानच्या भूमीत आणि लुटेल माझ्या आई बायांची अब्रू. हीच राजांची वागणुक घ्या आणि कोतळे फाडून खाशा अशा अफजल खानांचे. तेच आमच्या राजांनी आम्हाला शिकवलं. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की अफजल खानाचा कोथळा काढला गेला.
जय, जय.
राजे तिथून बाहेर पडले. प्रतापगडचा रणसंग्राम झाला. या भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासासाठी इथल्या मातीला स्वाभिमानाचा, वैचारिकतेचा वारसा छत्रपतींनी उभा केला. तानाजींसारखा मावळा असेल, येसाजींसारखा मावळा असेल, जीवा महाल्यासारखा मावळा असेल, शिवा काशिदांसारखा मावळा असेल, बाजीप्रभू देशपांडेंसारखा मावळा असेल, प्रत्येक जण उभा राहिला आणि या मायभूमीला स्वतःचा विषय मानू लागला. मातृभूमीची सेवा ही सुद्धा भगवंताचीच सेवा आहे. ही करत असताना स्वातंत्र्यवीरांना, क्रांतिकारकांना स्वतःच्या देहाच्या चिंधड्या मंडळी करून घ्याव्या लागल्या. त्याचं कारण एकच, विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जन सोडून आले तानाजी रायबाचं लग्न, नावडे धन बाजी उभे राहिले त्या घोडखिंडीत. नावडे जन धन माता पिता रायबा सोडून आला आपल्या बापाला स्वातंत्र्यासाठी, स्वराज्यासाठी.
आजच्या मेघाच्या वाढदिने भगवंता आमच्यातही शिवरायांचा हा विचार उभा कर आणि आमचाही विषय मातृभूमी होऊ दे, आमचाही विषय भगवंत होऊ दे, आमचाही विषय ही मायभूमी होऊ दे. हिच्या कल्याणासाठी घे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे आणि नारतेला हे चंद्र सूर्य तारे. तुका म्हणे एका मरणाची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. तुकोबाराय सांगतात की एकच मरण आम्हाला पुरय, पुन्हा पुन्हा नको नको ये रझार, पुन्हा येण्या जाण्याचा मार्ग भगवंता नको. एकाच याच असलेल्या आज कुमारी मेघा पवारच्या वाढदिनी हा संकल्प करूयात. आमचाही विषय मायभूमी, आमचाही विषय भगवंत, आमचाही विषय पांडुरंगाची सेवा होऊ देत. धन जन सगळे विसरून पांडुरंग रूपी माता पिता उभे राहावेत, हेच तुकोबाराय सांगतात अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
विष.